नमस्कार मित्रांनो महाराष्ट्राचा पुढारी न्यूज चॅनल मध्ये मी अनिल तिवारी आपलं एकदा स्वागत करतो म्हणून जरांगे पाटील यांचा पण माझ्या मराठा समाजाचा कल्याण होईल आणि माझ्या मराठा समाजाचं कल्याण होणार असलं तर तुम्ही शंभर टक्के एक दिवस काम बुडवा पण त्या पोरांच्या पाठीशी मायबाप म्हणून उभारा गोदापट्ट्यातल्या एकशे तेवीस गावातल्या लाखा नामला सकाळी आठ वाजता अंतर्वालीत येणार आहेत वीस जानेवारीला आंतरवाली पासून मुक्कामाच्या ठिकाणापर्यंत वाटा लावण्यासाठी थांबणार आहेत आणि पुन्हा आपल्या आपल्या गावाकडे येणार आहेत पण त्या पोरांना एक माहीत होईल आम्ही आज पाचशे सहाशे किलोमीटरवर चाललोय महाराष्ट्रातल्या घराघरातला मराठ्यांचा पोरगा मोठा व्हावं म्हणून आम्ही आरक्षणाची लढाई लढायला लड़ा चाललो येताना आम्हाला विजय आणायचा आहे पण ज्यावेळेस आम्ही रस्त्याला चालत होतो त्यावेळेस आमचा मायबाप समाज म्हणून लाखाच्या संख्येनं आमच्या पाठीशी उभा होता आम्हाला वाटा लावण्यासाठी लाखाना मराठा समाजाला तुम्ही आपल्या गावात जे वाहन असतील ते सगळे घेऊन या मोटरसायकल सह जितके वाहन आहेत तितकेचे तितके तुम्ही अंतरवालीला वीस जानेवारीला सकाळी आठ वाजता या पूर्वी ठरलं होतं पाठेमागच्या आठवड्यात आपलं असं ठरलं होतं की अंतरवाली पासून गेवराई पर्यंत लाखाने महिला पाय चालत त्या पोरांना वाटा लावण्यासाठी येणाऱ्या गॅवऱ्यातून वापस येतील परंतु पुन्हा थोडासा त्याचा बदल करावा लागला जर अंतरवाली पासून घ्यावर पर्यंत माता मा पायी आलं तर त्यांच्या गाड्या अंतरवालीत राहतील मग त्यांनी पुन्हा अंतरवालीत जाऊन गाड्याकडे त्यांना जायला लागणार त्यापेक्षा त्यात असा आपण थोडा बदल केलाय जुळत एक नाही झालं बोलायचं द्या ठेवणार मा, मा का का? चा आवाज फेका पाडलेला हो तुम्ही एवढ्या हलव म्हणले तुमची शंभर टक्के नोंदणी का आपल्या गाड्या गावात आपल्या त्या सगळ्या बाहेर काढा आता पायी न चालण्याऐवजी अंतरवालीतून मुकाम मुक्कामाच्या ठिकाणापर्यंत तुम्ही तुमच्याच गाडीवरती बसून वाटा लावण्यासाठी या ज्या ठिकाणी मुक्काम आहे त्या ठिकाणी लोक गेल्याच्या नंतर तुम्ही वापस द्या अर्ध्या घंटात घंट्यात पुन्हा तुम्ही आपण आपल्या घरी येत आहे परंतु बळ लक्षात ठेवा तुम्ही ताकदी आल्यामुळं तिथून पुढे जाणारे पूर हे खूप मोठं बळ घेऊन जाणार आहेत की माझा मराठा समाज माझ्या पाठीशी खंबीर उभा आहे एक दिवस सगळ्यांना काम बुडवा शिरस दिवे आणि परिसरातले गाव पुन्हा एकदा पिंजून काढा इथं बसलेल्या प्रत्येक मराठा बांधवांना माझी आत जोडून विनंती आता शांत राहू नका हेच कष्ट करण्याची वेळ आहे मी हटतच नाही तुम्ही काहीच ना करू मी हे पिक्चर राहतच नाही आता मी पूर्ण आयुष्य समाजासाठी अर्पण केलेले आरक्षण आणल्याशिवाय बसवतच नाही त्याला मी तुमटे बघ आता ना एकच हो नाही आपल्या कचाट्यात आला मंत्री कोणी असो वाजूलाच म्हणून समजायचं प्रत्येकाच्या मनामनातील मातीच्या कणाकणातील आपल्या व आपल्या हक्काची ललकारी महाराष्ट्राचा पुढारी पाण्यास विसरू नका